तळेगाव शिवारात पेट्रोल पंपाच्या मोकळ्या जागेत गुरुवारी दिनांक एकोणतीस रोजी पहाटे चारच्या सुमारास महामार्गावरून जाणारा गॅस टँकरच्या चालकाच्या संगनमताने सुमारे पस्तीस कमर्शियल सिलेंडरमध्ये रबरी नळी व नोझलच्या साह्याने अवैध गॅस भरला जात असताना पोलीस गस्त पथकाने पकडून सुमारे पाच लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. टँकरमधून गॅस काढणे मानवी जीवितास धोक्याचे असून या प्रकारामुळे परिसरात मोठी आग लागल्याची शक्यता असते. रिकाम्या सिलेंडरमध्ये सर्रासपणे अवैध गॅस भरला जात होता. या भागात गॅसचा दुर्गंधी पसरल्याने रात्री महामार्गावर गस्त घालणाऱ्या पोलीस पथकाला संशय आला. संशयित अलीम कादिर नुरानी, वय वर्ष पस्तीस, व सोनाराम राम रखराम माजू, वय वर्ष तीस, दोघे राहणार जोगेश्वरी सोसायटी, इगतपुरी, यांना जेरबंद करण्यात आले आहे. त्यांच्याकडून पस्तीस कमर्शियल गॅस सिलेंडर, पांढऱ्या रंगाची पिकअप वान एम एच झिरो चार जी आर सव्वीस पंच्याण्णव, दुचाकी एम एच झिरो पाच एफ के एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव, प्लास्टिक नळी, दोन मोबाईल असा एकूण पाच लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. याबाबत पोलीस कर्मचारी विजय रुद्रे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, इगतपुरी.